नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा chotapudhari घनश्याम दरोडे, आपला chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, प्रथमतः सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे आपला chotapudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बरेच नेते म्हणतात दादांचा घात झाला, दादांचा अपघात झाला. बरेच नेते काय म्हणतात, हा घातपात नसून हा केवळ घडून आणलेला अपघात आहे. खरं तर मित्रांनो, दादा गेल्यापासून अनेक समस्यांना, अनेक गोष्टींना तोंड फुटलेलं आहे. कारण बऱ्याच नेत्यांचं मत आहे की दादांचं जे निधन झालं, विमानातून पडले, ते विमान जाणून बुजून क्रॅश झालं नव्हतं, ते ॲटोमॅटिक क्रॅश झालं. ते काही नेते म्हणतात हा दादांचा घातपात आहे. काही नेत्यांचं तर असं मत आहे, जे BJP बरं गेलेत ते लोक एकतर ईडीमुळं भेटतात, ईडीमुळं पक्ष बदलतात, जे BJPच्या विरोधात जातात, BJP एकतर त्यांना सत्तेवरून काढतं किंवा अनेक कारणं, डायरेक्ट या जगातून सुद्धा पाठवतो. अशा लोकांच्या काही प्रतिक्रिया येत आहेत, काही गोष्टी येत आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घातपाताचे कारणे बघायला गेलं तर घातपात कसा झाला हे लोकांचे जे काही प्रश्नचिन्ह येत आहेत ते तुम्हाला मी आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, विमान जेव्हा निघालं मुंबईमधून तेव्हा आदल्या दिवशी दोन पायलट होते, बरोबर आहे. दोन पायलट असताना अचानक दादांचे पायलट का बदलले गेले, हा सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न पडतोय. हा ठीक आहे की एखाद्याला इमर्जन्सी असेल पायलटला किंवा वैयक्तिक काही अडचणी असेल, सुट्टी असेल, तर मग दोन्ही पायलट का चेंज झाले? दुसरी महत्त्वाची गोष्ट, दादांचं विमान निघत असताना जेव्हा विमान निघणार आहे त्यात जेव्हा पहिल्यांदा आपल्याला कळलं की दादांचं विमान कोसळलं, विमान कोसळल्या कोसळल्या लोकांनी ब्रेकिंग केले, ब्रेकिंग झाली. सगळ्यात पहिली ब्रेकिंग जेव्हा आली सोशल मीडियावरती की विमानामध्ये 6 जण होते, 6 जण होते, तर मग 5च जण कुठे, बाकीचा एक जण कुठे? 5 जणांचे मृतदेह आले, एक जण कुठे गेला? हे सगळ्यात महत्त्वाचे समीकरण बाजूला राहत आहेत का मित्रांनो? विमान जेव्हा येत होतं, तिसरी महत्त्वाची गोष्ट, मुंबईतून निघालं होतं. विमान जेव्हा निघणार आहे त्या स्पॉटवरती आपण जाणार आहोत, जिथे लँड करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जिथे लँड विमान करायचे तिथं धुके नव्हते, अंधार नव्हता, तरी पायलटला ती जागा का दिसत नव्हती? हाही प्रश्न Maharashtra च्या वतीनं लोकांना पडायला लागलाय. याचं जनतेला सरकारने त्या संशोधनाने उत्तर देणं गरजेचं आहे. जर धुकं नव्हते, काही नव्हतं, तर ती विमान उतरवायची जागा तुम्हाला दिसली कशी नाही? बरं ठीक आहे, धुकं असतील किंवा नसेल, तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत. मग मला सांगा, जर तुम्हाला दिसतच नव्हतं तर जवळ सोलापूर होतं की, सोलापूर होतं, सोलापूरला नेऊन उतरवायचं होतं. दुसरीकडे विमानतळ नव्हते का? तिथंच का उतरवलं? बरं, तिथं ज्या जाग्या उतरवलंय, जो स्पॉट आहे तो खाली दरी आहे, दरी ह्या बाजूला दरी आहे, त्या बाजूला दरी आहे आणि वर विमानतळ आहे आणि ती बी ट्रेनिंगसाठी तिथं विमानतळ आहे. विमानतळावर विमानतळ उतरवलं नाही. विमानतळावर विमान का उतरवलं गेलं नाही, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ना. हा विचार करा ना. ajitdada जेव्हा सीटवर बसलेले होते ते फेकले, सगळ्या नेत्यांचं म्हणणं आहे. आणि मला सुद्धा एक जेन्युइन प्रश्न वाटतोय की विमानाचे तुकडे तुकडे झाले, चिटुऱ्या चिटुऱ्या झाल्या, काही सुद्धा राहिलं नाही. बघितलं तर आपल्याला डायरेक्ट तिथं भीती वाटणारसारखं तर आहेच, पण ती जी परिस्थिती बघितली ना, डायरेक्ट चांगल्या माणसाला झटका बसतोय की काय भयानक दृश्य आहे. मग कागदपत्र कसे राहिले याचाही थोडासा विचार केला पाहिजे ना जनतेला. आणि जो ब्लॅक बॉक्स आहे तो ब्लॅक बॉक्स कुठे आहे? सरकारने त्यांच्या ताब्यात घेतलेला आहे, त्याची उत्तरं जनतेला कधी मिळणार आहेत? हा, तुम्ही ajitdada गेल्याच्या नंतर चौथ्या दिवशी सुनेत्राताई पवारांना घाईघाई उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला लावली, अर्थ खातं त्यांच्याकडे दिलं नाही. मित्रांनो, काय झालंय, लोकांच्या प्रश्नाला बरंच तोंड फुटायला लागले, बरेच प्रश्न पडायला लागलेत लोकांना. का माहिती का? यांनी अजितदादांच्या चितेची साधी चितासुद्धा विझून दिली नाही, तोपर्यंतच यांनी त्यांच्या हस्त्यांचं विसर्जन सुद्धा होऊन नाही दिलं. 3 ते 4 दिवस अजून कार्यकर्ता सावरला सुद्धा नव्हता त्या दुःखातून, तोपर्यंतच यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायची. बरं ठीक आहे, शपथ घेऊ द्या, Maharashtra बंद ठेवलाय, मग नेत्यांसाठी Maharashtra बंद नव्हता का? म्हणून लोकांना प्रश्न पडतोय की यांना हे प्रकरण दाबायचंय का? दादांच्या बाबतीत झालंय ते प्रकरण लोकांपर्यंत येऊन द्यायचं नाही का? सुनेत्राताई पवारांना जे अर्थमंत्री खातं अजितदादांकडे होतं ते का दिलं नाही ताईंकड? हेही प्रश्न पडतायत ना. त्या ब्लॅक बॉक्सचं पुढं काय झालं हेही लोकांना कळणार नाही. मग हे जे समीकरण आहेत ते कधी सुटणार आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचा, आत्ता मला एक महत्त्वाचा मुद्दा बोलायचा आहे मित्रांनो, सर्वसामान्य जनतेला मला आज एक सांगायचं आहे की जीवन जगत असताना आपण आपल्या कुटुंबाला वेळ द्या, आपण आपल्या स्वतःसाठी वेळ द्या. बाबा आपण गेल्याच्या नंतर आपला दहावा तेरावा होईल का हे सुद्धा माहीत नाही. आपण ज्यांच्यासाठी आयुष्यभर झगडतो, ज्यांच्यासाठी आपण आयुष्यभर लढतो, ते आपल्या पाठीमागं राहतात का नाही हे सुद्धा गॅरंटी नाही. ajitdada म्हणायचे राजकारण लय वांगाळे गड्या, खरंच राजकारण लय वांगाळे, माणसं या जगात राहिल्यात का नाही हेच कळत नाही. मित्रांनो, उपमुख्यमंत्री गेले, यांनी साधे 3-4 दिवस दुखवटा नाही पाळला. ठीक आहे, तो त्यांचा पर्सनल विषय असेल, पर्सनल इश्यू असेल, पण सध्या त्यांच्या भावांनी आज एक स्टेटमेंट केलंय की ajitdadanचा दहावा सुद्धा होणार नाही. बारामतीचे काही लोक म्हणतात आमच्याकडे तिसऱ्या दिवशी सारं उरकायचा रोल आहे. पण मित्रांनो, माणसाला दहावं करायला सुद्धा वेळ नाही, तेरावा करायला सुद्धा वेळ नाही. विचार करा, माणुसकी कुठं चालली ना आपण कुठं चाललोय. त्यामुळं विचार करा आणि आपणच काय करायचंय ते करा. आपण करत असताना आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी जगा, कमवायच्या भानगडीत पडू नका. दादा, तुम्ही म्हणून गेलात राजकारण लय वांग आहे. खरंच दादा, तुमच्या मागं कळतंय राजकारण लय वांग आहे. बघूया आता हे राजकारणी लोक पुरावा पुढं आणतायत का नाही का. दादा, आता तुम्हाला आणि देवालाच माहिती तुमच्या संग काय झालं, घातपात झाला का खरंच अपघात झाला. पण दादा, या Maharashtra ला तुमची गरज होती बरं का. तुम्ही गेल्याच्या नंतर बऱ्याच राजकारण्यांनी तुमच्यावरती राजकारण केलं, पण तुमच्या विचारांवरती राजकारण कोणाला करायला जमत नाही. ज्याला त्याला वाटतंय दादांची खुर्ची माझी, दादांची खुर्ची माझी, पण दादा तुमची खुर्ची भले तो लोकनेते घेतील, पण तुमच्यासारखी विचारसरणी त्यांची होणार नाही. दादा, राजकारण लय वांग आहे हो.